Sai Samrat News.
Pandharpur पोलिसांचा वचक संपला की काय? नागरिकांतून संतप्त प्रतिक्रिया. पंढरपूर शहरातील गेल्या 10 ते 12 दिवसांपूर्वी लखन जगताप व त्याच्या आईच्या दुहेरी खून येथील कुंभार गल्लीमध्ये झाला आहे. त्याचा अद्यापपर्यंत शहर पोलिसांना तपासामध्ये धागा दोरा लागलेला नाही. त्यानंतर 4 ते 5 दिवसात नदीपात्रामध्ये तरुणाचा मृतदेह सापडला. अशी घटना गेल्या आठवड्यामध्ये चंद्रभागा नदीपात्रात चळे गावानजीक येथील निखिल माने याचा चंद्रभागा नदीपात्रात मृतदेह सापडला होता. सदर मृत्यूची चौकशी तालुका पोलिसांनी केल्यानंतर निखिल माने वय वर्षे 19 हा गजानन महाराज मठापाठीमागे राहत असल्याचे उघडकीस आल्यानंतर तालुका पोलीस नेमके हत्येचे कारण शोधत होते. परंतु निखिल माने यास गुरुवारी रात्री घरातून दोघांनी घेऊन गेले, तो परत आलाच नाही. त्यातील हा पिल्या उर्फ नागनाथ बनपट्टे आहे. निखिल माने यांच्या मृत्यूस कारणीभूत पिल्या उर्फ नागनाथ बनपट्टे, सहकारी निखिल भंडारी हे दोघेच आहेत. त्यामुळे पंढरपूर तालुका पोलिसांनी 5 दिवसांपूर्वीच पंढरपूर तालुका पोलीस ठाणे निखिल माने वय वर्षे 19 राहणार संतपेठ पंढरपूर यांच्या मृत्यूस कारणीभूत असल्याने निखिल माने याच्या आईच्या तक्रारीवरून तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कालच पिल्या उर्फ नागनाथ बनपट्टे याच्यावर MPDA अंतर्गत शहर पोलीस स्टेशनने कारवाई केल्याने त्याला 1 वर्षासाठी पुणे येथील येरवडा तुरुंगामध्ये स्थानबद्ध करण्यात आले असल्यामुळे अनेक वाळू तस्करांचे धाबे दणाणले आहेत. जर पोलिसांनी खाकी वर्दीचा रंग दाखवला तर पंढरपूर शहरातील व तालुक्यातील गुन्हेगारीला आळा बसेल, अन्यथा काही मोकाट सुटलेले गुन्हेगार यांनाही अशा कारवाईमुळे थोडा चाप बसेल, अन्यथा पंढरपूर पोलिसांची जणू वचक संपली की काय असे नागरिकांतून बोलले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.